जय शिवराय. आपण पाहताय आवाज महाराष्ट्राचा. त्याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. 2 वर्षाचा कारावास आणि राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं 2 वर्षाची शिक्षा ठोठावली आहे. 2 वर्षाचा कारावास आणि 50,000 रुपये अशी शिक्षा न्यायालयाकडून सुनावण्यात आली. या शिक्षेमुळे माणिकराव कोकाटे यांच्या आमदारकीवर टांगती तलवार आहे. माणिकराव कोकाटे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मध्ये आहेत. माजी मंत्री तुळशीराम दिघोळे यांनी कोकाटे आणि त्यांच्या भावाविरोधात गुन्हा दाखल केला होता. 1955 साली कागदपत्रामध्ये फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप कोकाटे यांच्यावर असून त्याबाबतचा खटला सुरू होता. नाशिक जिल्हा न्यायालय आज 20 फेब्रुवारी या प्रकरणात सुनावणी केली आहे. माणिकराव कोकाटे यांनी या प्रकरणी जामिनासाठी अर्ज दाखल केला असून तो या निर्णयाला उच्च न्यायालयात आव्हान देणार आहेत. माणिकराव कोकाटे यांनी न्यायालयाच्या निकालानंतर माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की ही राजकीय केस होती. 30 वर्षांपूर्वी ही केस दाखल झाली होती. त्यावेळेस दिघोळे राज्यमंत्री होते. त्यामुळे त्यांनी माझ्यावर केस दाखल केली होती. माझं आणि त्यांचं राजकीय वैर होतं. त्या केसचा निकाल आज लागला आहे. या निर्णयाविरोधात मी वरच्या न्यायालयात आव्हान देणार आहे. ही न्यायालयीन बाब असून या संदर्भात जास्त भाष्य करणार नाही. पद सोडण्यासंदर्भात ते म्हणाले, याविषयी कायदेशीर बाबी तपासून घ्याव्या लागतील. तर नेमकं प्रकरण काय आहे? 1955 साली एका प्रकरणात कोकाटेंना ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. तत्कालीन आमदार, खासदार यांच्या कोट्यवधी आर्थिक दुर्बल घटकांतील घटनांसाठी देण्यात येणाऱ्या सदनिका मिळवताना कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप कोकाटेंवर होता. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी 1955मध्ये माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात सदनिकांच्या घोटाळ्यासंदर्भात दावा दाखल केला होता. 1957मध्ये तत्कालीन उपजिल्हाधिकाऱ्यांच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. यात माणिकराव कोकाटे व त्यांचे भाऊ बंधू सुनील कोकाटे हे आरोपी नंबर 1 व 2 होते आणि 3 व 4 नंबरचे आरोपी हे कोकाटे यांचे नातेवाईक होते. त्यांनी मिळालेल्या सदनिका नंतर कोकाटे यांनी स्वतःच्या नावावर करून घेतल्या. कोकाटे यांनी सदनिका मिळवताना आपण स्वतः आर्थिक दुर्बल घटकातून येत असल्याचं दाखवलं होतं. त्याचवेळी कोकाटे यांचे वडील कोपरगाव साखर कारखान्यात संचालक होते व जाणकारांनुसार ते 100 ते 200 टन ऊस कारखान्यात पाठवत होते. शहराच्या मध्य भागातील बॉईज टाऊन शाळेजवळील एका इमारतीमधील सदनिका माणिकराव कोकाटे यांनी बनावट कागदपत्रे सादर करून मिळवल्या होत्या आणि नंतर इतर दोघांच्या सदनिका स्वतःकडे घेत बेकायदेशीर बांधकाम व अतिक्रमण केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवला गेला होता. याच सदनिका तळ मजल्यावर वाढीव काम करत कोकाटे आणि सिन्नर तालुका विभाग दूध प्रक्रिया संघाचे 24 तास मिल्क ATM सुरू केले होते. या पण ते सध्या आता बंद बंद आहे. ManikraoKokate नेमका आहे तरी कोण? नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील सोमाटणे ठाणे येथे माणिकराव कोकाटे यांचा जन्म झाला. त्यांच्या राजकारणाची सुरुवात NSUI या विद्यार्थी संघटनेतील प्रवेशापासून झाली. त्यानंतर त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्यानंतर जिल्हा परिषद सभापती, सिन्नर पंचायत समिती सभापती, आमदार आणि मंत्री असा प्रवास त्यांनी केला. ManikraoKokate यांनी 1999मध्ये सिन्नर विधानसभेची जागा पहिल्यांदा लढवली आणि विजय मिळवला. त्यानंतर 2004, 2009मध्ये ते आमदार म्हणून पुन्हा निवडून आले. 2014मध्ये त्यांचा पराभव झाला. 2019 आणि 24च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा विजय झाला. 2024 यांच्यामध्ये त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवत विजय मिळवला.